काचेचे ग्लास घेतलेले आहे आणि या काचेच्या ग्लासमध्ये आपण काय करणार आहोत? हे पाणी रंगीत करणार आहोत. कसं करणार आहोत? रंगीत. विरघळली म्हणजे पाणी तयार झालं रंगीत. आणि यात काय केलं आपण? सोडा टाकला. सोड्याचे बारीक बारीक कण होते. काय होते? बारीक बारीक कण होते. आता बघा, ही लेझर आहे माझ्याकडे. आता बघा, त्या प्रत्येक कणावर प्रकाश पडलाय. प्रत्येक कणावर प्रकाश पडला आणि म्हणून प्रकाश कसा दिसतो? जास्त मोठा. आता इथं कण आहेत का?
नाही.
मग इथं पडलेला प्रकाश कसा आहे?
छोटा.
छोटा आहे. इथं पडलेला प्रकाश सुद्धा कसा आहे?
छोटा.
छोटा आहे. हे पहा.
मोठा. छोटा. छोटा.
कळाला? बघा, शाईन करून बघते बघा. ये शाईन.
एक मुलगा, एक मुलगी.
हा, एक मुलगा, एक मुलगी. हा, करून पहा. कसं आहे सांग. छोटा. हा, करेक्ट. मोठा. शाबाश, मस्त आहे. आता कोण येतं? नाही. इधर से असं कसं करतो? पूर्ण तरी आपल्याला अंधार करता आलेला. चालला का लाईट? हां.
छोटा दिसाय, मोठा दिसाय.
हां हां. हां, कसं दिसायला ज्ञानो?
मला
छोटा दिसायला. हां हां, आता इकडं.
मोठा.
Very good. काय कसा दिसतो लाईट? त्यात छोटा दिसायला, ह्याच्यात छोटा. हां, यात मोठा.
लहान दिसतंय,
कण आहेत म्हणून.
कण नाही, याच्यात कलर आहे म्हणून याच्यात छोटा दिसतंय, याच्यात पण छोटा दिसतंय. याच्यात निरम्याचा सोडा आहे म्हणून याच्यात कण आहेत म्हणून याच्यात चमकते.
हम्म.
कलर म्हणून छोटं दिसतंय, हिच्यात पण कलर आहे म्हणून छोटं दिसतंय, हिच्यात सोडा आहे म्हणून कण आहेत म्हणून मोठं दिसतंय.